तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपला शिवाजी कोण होता या पुस्तकाचं वाचन चालू आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी ते पुस्तक लिहिलेलं आहे. बऱ्यापैकी आपलं वाचन झालेलं आहे, त्यामुळे जर आपण मागचे भाग ऐकले नसतील तर कृपा करून ते भाग ऐकून घ्या. आणि आजचा आपला टॉपिक आहे धर्मश्रद्धा पण धर्मद्वेष्टा नव्हे. या टॉपिकला सुरुवात करण्यापूर्वी सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती, वाचकप्रेमींना विनंती की कृपया करून आकाशवाणी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर टॉपिक आहे धर्म श्रद्धा पण धर्मद्वेष्टा नव्हे. शिवाजी आणि धर्म. शिवाजी महाराजांचा एकूणच धर्माविषयी दृष्टिकोन काय होता, व्यवहार कसा होता, हिंदू धर्मासंबंधी आणि मुस्लिम धर्मासंबंधी शिवाजी कसा वागला, हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे प्रश्न आहेत. सांप्रत काळाच्या दृष्टीने सुद्धा हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. शिवाजी हिंदू होता, शिवाय तो महाराष्ट्रात जन्माला आला व त्याची कर्मभूमी महाराष्ट्रात होती. यामुळे हिंदूंना शिवाजी संबंधी अभिमान वाटतो, साहजिकच आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रीय हिंदूंना जरा जास्तच अभिमान वाटतो, तेही स्वाभाविकच आहे, त्यात गैर असे काही नाही. स्वतःचे हे थोरपण, स्वतःच्या धर्माचे मोठेपण, स्वतःच्या प्रदेशाचे मोठेपण हे स्वतःच्या प्रदेशातील आणि स्वतःच्या धर्मातील नामवंत, कीर्तिवंत, गुणी व थोर इतिहास पुरुषांच्या प्रकाशात बघणे व मांडणे हा मानवी स्वभाव आहे. या प्रदेशातील त्या धर्मातील अशा थोर व्यक्तींची संख्या जितकी कमी असेल तितक्या जास्त प्रमाणात हा अभिमान दुणावतो. तथापि सर्व धर्म तथापि स्वधर्मातील थोर पुरुष म्हणून त्या पुरुषाची जी प्रतिमा आपण निर्माण करतो ती अनेकदा अनावधानाने भडक रंगवली जाते. अनेकदा स्वतःला सांप्रतकाळी सोयीचे म्हणून मुद्दाम एकांगी रीतीने रंगविली जाते आणि असे करीत राहण्याचा क्रमात विकृत तयार होते व मूळ खरी प्रतिमा वाकडी तिकडी तयार होते. शिवाजी महाराजांचे कार्य, त्यांचा कारभार, त्यांचा काळ आणि केलेल्या सुधारणा आणि विशेषतः त्यांच्या धर्मासंबंधीचा दृष्टिकोन या बाबतीतील त्यांची जनमानसातील प्रतिमा यथायोग्य व ऐतिहासिकदृष्ट्या बरोबर तयार न व्हायला अनेक कारणे आहेत. महाराष्ट्रातल्या निरक निरक्षर अडाणी माणसाला सुद्धा शिवाजी माहिती आहे, त्याच्या कथा माहिती आहेत, ठिकाणी ठिकाणे, नावे, प्रसंग, संबंध इत्यादी अनेक बाबी माहिती आहेत. ही माहिती या खा खेडोपाडीच्या निरक्षरापर्यंत कशी पोहोचली?
शिवाजी, शिवकाल, शिवचरित्रातील चमत्कृती प्र चमत्कृतीपूर्ण प्रसंग, उदात्त प्रसंग, नाट्यमय प्रसंग इत्यादीवर महाराष्ट्रात अनेक पोवाडे रचले गेले. शिवाजी महाराजांच्या काळात व तिथून आजखेर महाराष्ट्रात असा एक तरी शाहीर होऊन गेला की त्याने शिवाजीवर एकही पोवाडा वा लावणी वा गाणे रचले नाही? याचे स्पष्ट उत्तर नाही असेच आहे. सर्वांनी ते केले आणि ते साहजिकच होते. जी कथा पोवाड्यांची तीच कथा लोकगीतांची व लोककथांची, तीच स्थिती कीर्तनांची, तीच अवस्था व्याख्यानांची, आख्यानांची, ती स्थिती तमाशांची, नाटकांची व सिनेमांची. निरक्षर अडाणी लोकांपर्यंत ह्याच माध्यमातून इतिहास पोहोचतो. जाणून बुजून खोडसाळपणे घुसळलेल्या विकृती सोडल्या आणि अनावधानाने झालेल्या एकांकितपणा सोडला तरी या प्रचार व प्रसार माध्यमातून या प्रसार माध्यमांना सुद्धा काही मर्यादा आहेत. <coughs> काय की जाणून बुजून खोडसाळपणे घुसळलेल्या विकृती सोडल्या आणि अनावधानाने झालेला एकांगीपणा सोडला तरी या प्रचार व प्रसार माध्यमांना सुद्धा काही मर्यादा आहेत. करमणूक करून घेण्याचा मुख्य इराद्याने जमलेल्या जनसमुदायात शेवटपर्यंत पोवाडा वा नाटक ऐकायला व बघायला भाग पाडायचेच असेल तर चमत्कृती खेरीज कसे चालेल? म्हणजे चमत्कार केल्याशिवाय कसे चालेल? अतिशयोक्ती अतिशयोक्ती केली नाही, अलंकारिकता आणली नाही आणि नुसतेच एकांकित छाप सैन्याचे आकडे आणि सानावळ्याचे सांगितल्या सानावळ्यात सांगितल्या आणि तार्किक पद्धतीने विश्लेषण केले तर या कार्यक्रमाचा दुसरा प्रयोग तरी होईल का? शिवाय ऐकणाऱ्याच्या जाणीवेची पातळी लक्षात ठेवूनच पोवाडा इत्यादी लिहावे लागते. पुन्हा लिहिणाऱ्याच्या स्वतःच्या जाणीवेच्या मर्यादा असतात. जेव्हा या माध्यमांचा मर्यादा आज शिवाजीची प्रतिमा आहे तशी करायला कारणीभूत आहे हे खरे. अर्थात त्यात आपमतलबीपणा, वर्तमानातील प्रासंगिक स्वार्थ, इतिहासाकडे पाहण्याचा चुकीची पद्धत, संशोधक वृत्तीचा अभाव किंवा किमानी पक्षी अपुरेपणा इत्यादी दुसरीही कारणे आहेत. असो. शिवाजी व मुसलमान. तो शिवाजी व मुसलमान. शिवाजी हा मुसलमानांच्या विरुद्ध होता. त्याचे जीवित कार्य मुसलमान धर्माचा प्रतिकार करणे हे होते. तो हिंदू धर्मरक्षक होता, हिंदू पदपातशहा होता, गोब्रा गोब्राह्मण प्रतिपालक होता. अशी प्रतिमा बऱ्याच विस्तृत प्रमाणात जनसामान्यात आहे. शिवाजी न होता तो सुनता होता, स सुनता होता स शिवाजी नव्हता तो सुनता होती सबकी, हे भूषण कवीचे कवन हा दृष्टिकोन व्यक्त करते. शिवाजीचे युद्ध हे धर्मयुद्ध होते. धर्म आणि शिवाजीच्या कार्याची प्रेरणा होती. शिवाजी धर्मासाठी लढला, तो धर्मासाठी लढला म्हणूनच यशस्वी झाला. खरे म्हणजे तो परमेश्वर परमेश्वराचाच अवतार होता. तो विष्णूचा किंवा शिवाचा अवतार होता. परमेश्वराने हा अवतार धारण केला, तो धर्म रक्षणाकरता केला होता. भवानी मातेने शिवाजीला जी तलवार दिली ती धर्मरक्षणाकरिता दिली होती. शिवकार्यात आधार धर्म नसता तर शि शिवकार्याचा आधार धर्म नसता तर शिवाजी यशस्वीच होऊ शकला नसता, इत्यादी इत्यादी इत्यादी. असे अनेक समज जनमानसात खूपच विस्तृत प्रमाणात आढळतात. ऐतिहासिक सत्याच्या आधारावर ही सर्व प्रमेये नीट तपासून घ्यायला हवीत. आपण हिंदू आहोत म्हणून किंवा ही प्रमेये खरी असणे आपणास सांप्रतकाळी सोयीचे होईल म्हणून ती तशीच आंधळ्या श्रद्धेने स्वीकारणे योग्य होणार नाही. किंवा उलट पक्षी आपण मुस्लिम धर्माचे आहोत, हिंदूंचा द्वेष करायला मुसलमानांना शिकवणे ही आपली आजची गरज आहे. बरेच हिंदू शिवाजी महाराज की जय म्हणतात म्हणून आपणही जो हिंदू धर्माचा रक्षक व मुसलमान धर्माचा भक्षक होता असे चिकित्सा न करता मानूया. हा दृष्टिकोन सुद्धा तितकाच चूक होय. वस्तुस्थिती काय सांगते? शिवाजी, प्रताप, पृथ्वीराज इत्यादी. अजून एकदा वाचतो. ऐतिहासिक सत्याच्या आधारावर ही सर्व प्रमेये नीट तपासून घ्यायला हवीत. आपण हिंदू आहोत म्हणून किंवा ही प्रमेये खरी असणे आपणास आपणास सांप्रतकाळी सोयीचे होईल म्हणून ती तशीच आंधळ्या श्रद्धेने स्वीकारणे योग्य होणार नाही. किंवा उलट पक्षी आपण मुस्लिम धर्माचे आहोत, हिंदूचा द्वेष करायला मुसलमानांना शिकवणे ही आपली आजची गरज आहे. बरेच हिंदू शिवाजी महाराज की जय म्हणतात म्हणून आपणही तो हिंदू धर्म रक्षक व मुसलमान धर्माचा भक्षक होता असे चिकित्सा न करता मानूया. हा दृष्टिकोन सुद्धा तितकाच चूक होय. वस्तुस्थिती काय सांगते? पुढचा टॉपिक आहे शिवाजी, प्रताप व पृथ्वीराज इत्यादी. काय की शिवाजी हा हिंदू होता किंवा हिंदू धर्मरक्षक होता म्हणून तो यशस्वी झाला असे म्हणावे. तर मग राणा प्रताप किंवा पृथ्वीराज चव्हाण हे यशस्वी का झाले नाहीत? खरे म्हणजे हे दोघे तर निर्विवादपणे उच्चवर्णीय क्षत्रिय हिंदू होते. शिवाजीच्या क्षत्रियासंबंधी निदान काही ना तरी शंका होती. शौर्य, त्याग, जिद्द, कष्ट इत्यादी बाबतीत राणा प्रताप आणि पृथ्वीराज शिवाजीपेक्षा कमी नव्हते, कदाचित कणभर वरचढ असतील. मग असे का व्हावे? धर्मयुद्ध म्हणावे तर एकजण धर्मयुद्धात यशस्वी होता आणि या दुसऱ्या दोघांच्या पराजित होऊन पारंगत का व्हावे लागले? हे हिंदू राज्य व्हावे श्रींची इच्छा, ही श्रींची इच्छा असे मानावे तर मग श्रींना राणा प्रतापांच्या आणि पृथ्वीराज चव्हाणांच्या प्रदेशातही हिंदू राष्ट्र व्हावे अशी इच्छा का झाली नाही?
हिंदू धर्मावरील निष्ठेमुळे शिवाजीला यश प्राप्त झाले हे खरे नाही. धर्मरक्षते धर्मरक्षणाखेरीज शिवाजी दुसरे आणखीन काहीतरी चांगले करायला निघाला होता असे दिसते. समजा की शिवाजीच्या काळात मुसलमान धर्माखेरीज इतर दुसऱ्या कोणत्या तरी धर्माचे राजे असते, अगदी हिंदू धर्माचे राजे असते, तर मग शिवाजीने मुसलमानांचा द्वेष केला असता का? शिवाजी मुसलमान राजे मुसलमान राजांविरुद्ध का लढला? ते मुसलमान होते म्हणून की राजे होते म्हणून? आणि दोन्ही कारणामुळे लढला तर त्यातील प्रमुख व महत्त्वाचे कारणे कोणते? ते राजे होते हे महत्त्वाचे की ते मुसलमान होते हे महत्त्वाचे? पुढचं आहे काही मुस्लिम राज्यकर्त्यांची धार्मिक सहिष्णुता. काही मुस्लिम राज्यकर्त्यांची धार्मिक सहिष्णुता हा टॉपिक आपण पुढच्या भागात पाहूया. तोपर्यंत आत्तापर्यंत वाचलेलं तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आकाशवाणी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.